विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण आलेलो आहोत काळाराम मंदिर नाशिक. तर नाशिकमध्ये पंचवटी नावाचा जो एरिया आहे तर त्या एरियामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. हे मंदिर अतिशय सुंदर असं दगडामध्ये बांधलेलं पेशवेकालीन मंदिर आहे. तर मंदिराच्या प्रवेशद्वारापासून इकडे प्रवेशद्वार आहे, तिकडून एंट्री केलेली आहे. आत हे मुख्य मंदिर आहे. तर मुख्य मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंगला अलाउड नाही, त्यामुळे आपण आत जाणार नाही. त्या ठिकाणी तशा सूचना आहेत. तर या मंदिरामध्ये 1930चा जो सत्याग्रह झाला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता, तर त्या सत्याग्रहाविषयी आपण बोलणार आहोत. तर हा सत्याग्रह कधी झाला, केव्हा झाला, असे सगळे फॅक्च्युअल प्रश्न पण जमले पाहिजे आणि त्यामागची जी कन्सेप्ट होती, बाबासाहेब आंबेडकरांची थीम होती, तर ती पण आज आपल्याला समजून घ्यायची. तर 2 मार्च 1930चा दिवस होता, ज्या दिवशी हा काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह होता. तर 2 मार्च 1930ला नाशिकमध्ये दलितांची, अस्पृश्यांची फार मोठी रॅली निघालेली आहे. अस्पृश्य आणि स्पृश्य म्हणजे दलित आणि सवर्ण दोन्हीही त्यामध्ये सहभागी झालेले होते आणि या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात एक मैल अंतर इतकी अशी मिरवणूक या ठिकाणी निघाली होती. आणि ही सगळी सत्याग्रही जेव्हा मंदिरामध्ये पोहोचली तर मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर चारही दरवाजे बंद होते. तर या मंदिराला चार दरवाजे आहेत, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम जे आहेत. तर चार दरवाजे, आता मी जो प्रवेश केला इकडून पूर्व दरवाजातून प्रवेश केला, तर चार दरवाजे होते, पण चारही दरवाजे बंद होते. आणि त्यानंतर या मंदिरामध्ये प्रवेश जो आहे तर चारही दरवाजे बंद असल्यामुळे 2 मार्च 1930ला तिथे प्रवेश मिळालाच नाही. 3 मार्चला मग प्रत्यक्ष परत सत्याग्रहाला सुरुवात झालेली आहे. या अगोदरचा जो सत्याग्रह आहे चवदार तळे सत्याग्रह, तो महाडला रायगड जिल्ह्यामध्ये करण्यात आला होता. तर रायगड जिल्ह्यामध्ये मंदिर सत्याग्रहामध्ये क्रम लावा वगैरे असा फॅक्च्युअल प्रश्न पण विचारला जातो. तर रायगड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मंदिर सत्याग्रह जो आहे तर तो या मंदिर सत्याग्रह नव्हता, तो ॲक्च्युली चवदार तळे सत्याग्रह. त्याच्यानंतर मनुस्मृती दहन जे आहे तर ही रायगड जिल्ह्यामध्ये झालं होतं, रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणी. तसाच सत्याग्रह हा 1930चा होता. तर मग बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. त्याच्यानंतर गायकवाड जे होते, भाऊराव गायकवाड, तर त्यांनी या ठिकाणी परत नेतृत्व स्वीकारलेलं आहे. तर या मंदिरामध्ये प्रवेशासाठी 1930 ते 1935 जवळपास 5 वर्ष लागलेले आहेत. आणि 5 वर्षानंतर म्हणजे 1935ला मंदिर सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. तर भारताच्या स्वातंत्र्यानंतर, भारतीय स्वातंत्र्यानंतर तर सगळेच मंदिरं खुले झाले होते, परंतु स्वातंत्र्याच्या अगोदर या ठिकाणी मंदिरात प्रवेश नव्हता. 1930च्या काळामध्ये इंग्रजांची या ठिकाणी राजवट होती. चारही दरवाजावर जेव्हा सत्याग्रही आलेत, सत्याग्रहामध्ये महिलांचा पण समावेश होता.
चारही दरवाजावर जेव्हा सत्याग्रहीमध्ये आत घुसण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा सगळे दरवाजे बंद होते आणि दुसऱ्या दिवशी मग सवर्ण स्पर्श आणि अस्पृश्य यांच्यामध्ये करार झालेला होता. तर या करारामध्ये असं ठरलेलं होतं की जो मंदिरामधला रथ आहे तो स्पर्श आणि अस्पृश्य दोघंही ओढणार होते, दोन्हीही ओढणार होते आणि त्याच्यामुळे स्पर्श अस्पृश्य, सवर्ण दलित हा जो वाद आहे तर हा सगळ्यात मोठा जो भेदभाव केला जात होता भारतामध्ये अगदी 1930च्या काळामध्ये सुद्धा, तर हा भेदभाव संपणार होता. परंतु ऐन वेळेला जेव्हा या ठिकाणी करारात ठरल्याप्रमाणे रथ ओढण्याला सुरुवात झालेली आहे तेव्हा सवर्णांनी एका बाजूला रथ ओढून नेलेला आहे आणि अस्पृश्यांनी मग त्या ठिकाणी तो रथाच्या मागे धावलेत आणि तिथे मग त्या ठिकाणी थोडीफार हाणामारी झालेली होती, रक्त सांडलं होतं, एका तरुणांचा मृत्यू पण झालेला होता. म्हणजे दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनासुद्धा जखमा झालेल्या होत्या. तर त्यांच्या डोक्यावरती एका अनुयायांनी छत्री धरली होती, त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणून अनुयायांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणाहून निघून जा, ही तुमच्यासाठी सुरक्षित जागा नाही आहे, तुम्ही सुरक्षित ठिकाणी जा. पण बाबासाहेब म्हणले जे सर्वसामान्य सगळे सत्याग्रही त्यांच्यासोबतच मी सत्याग्रह करणार. तर असा काळाराम मंदिर सत्याग्रह 1930पासून 35पर्यंत चाललेला आहे. नंतर गायकवाडांनी जी या ठिकाणी नेतृत्व केलं आहे, कारण बाबासाहेब आंबेडकर हे नंतर गोलमेज परिषदेसाठी गेले होते 1930ला आणि गोलमेज परिषदेसाठी गेल्यानंतर सगळी जबाबदारी जी आहे तर ती गायकवाडावर आलेली होती आणि मग त्यांनी या ठिकाणी सत्याग्रह चालवला आहे. तर एकूण 5 वर्षापर्यंत म्हणजे 1935पर्यंत हा सत्याग्रह चाललेला आहे. तर अतिशय सुंदर असं मंदिर या ठिकाणी आहे. तर जे अजूनही बाबासाहेबांची या मंदिरामध्ये आल्यानंतर आठवण करून देणारं, त्या सत्याग्रहातल्या जी धगधग होती तर त्याची आठवण करून देणारं आणि आज रोजी मात्र हे सर्वांसाठी खुलं आहे. स्वातंत्र्यानंतर कोणीही या ठिकाणी उच्च नीच असा कसलाच भेदभाव केला जात नाही. तर हे आपल्या स्वातंत्र्याची फळं आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा. आणि यामध्ये मंदिर सत्याग्रह करून मंदिरामध्ये प्रवेश करणे, तर जी विचारसरणी होती, जी आयडिओलॉजी होती, तर बाबासाहेब आंबेडकरांना जी भेदभाव होता तर तो भेदभाव नष्ट करायचा होता. हिंदू धर्माविषयी त्यांना द्वेष नव्हता, हिंदू धर्माविषयी कसलाच द्वेष नव्हता. बऱ्याचदा आपण असा द्वेष पसरतो की असं होतं तसं होतं, तर बाबासाहेब आंबेडकरांना सर्व धर्मियांसाठी हे मंदिर मुक्त करायचं होतं, तर त्यामागची ती आयडिओलॉजी होती. त्यामुळे बाबासाहेबांनी या ठिकाणी रक्त सांडलं आणि मंदिर शेवटी हे सर्वांसाठी खुलं झालेलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो.